नमस्कार मित्रांनो, तुम्ही समोर बघता हे शेवंतीचं आपलं रोप आहे. माझ्याकडे 5-6 रोप आहेत. ह्या ठिकाणी एक आहे, परत ह्या ठिकाणी एक आहे. बघू शकता, कळी दिसेल तुम्हाला, ओळखू येईल. आणि ह्याच्या आता ही परिस्थिती आहे मित्रांनो. इथले 2 ह्या एक ठिकाणी आहे, हे बघू शकता, हे 3 आणि हे एक 4 आणि त्या ठिकाणी एक 5, असे 5 रोप आहेत. तर आपल्याला ह्या स्टेजला ह्याला काय करायचं मित्रांनो, हे बघू शकता. आता शेवंतीचं रोप आहे आपलं हे. ह्या स्टेजला आपल्याला ह्याची छाटणी करून टाकायची. छाटणी अशी करायची की पूर्ण त्याचे बोट धरून आपल्याला छाटणी करायची मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही, ह्या ठिकाणी एक शेवंतीचं रोप आपलं, हे बघू शकता. सध्याला कळ्या आहेत, परंतु ह्या उपयोगाच्या नाहीत काय मित्रांनो आता, कारण ह्या पूर्ण खराब झालेल्या आहेत. तर आपल्याला ह्या टेजला ह्याला काय करायचं मित्रांनो, ह्या कटर घ्यायचा असा एक, आणि ह्या ठिकाणून आपल्याला असं कट करायचं मित्रांनो. बोट धरून कट करायचं, थोडंसं जमिनीच्या वरतून कट करायचं मित्रांनो. असं ज्यावेळेला हे नवीन फुटवा ह्याचा येईल तो जोमदार येईल आणि फुलं पण जास्त लागतील मित्रांनो. तर ह्या अशा पद्धतीनं आपल्याला ह्याला पूर्ण कट करून घ्यायचं मित्रांनो. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही कट केल्यानंतर आपल्याला ह्याला थोडंसं केमिकल टाका किंवा आपलं ऑर्गॅनिक खत कुठलंही टाका. थोडं एक एक मूठ जरी टाकलं तर पुष्कळ झालं ह्याला. थोडा मी ह्याला हे झाल्यानंतर युरिया देणार आहे थोडा, आणि थोडा DAP टाकणार आहे. 1-2 चमचे DAP आणि 2 चमचे युरिया मी देणार आहे मित्रांनो. ह्याला आता आधी कट करून घेणार आहे थोड्याच्या खाली. छाटणी केल्यानंतर थोडीशी साफसफाई करून 1-2 गवत आलेलं वगैरे ह्याच्यातलं काढून टाकायचं. आता बघू शकता तुम्ही मित्रांनो, बघू शकता आता किती बघा अशी जमीन लेवल कट करून घ्यायचं आहे. बघू शकता जमीन लेवल असं कट करून घ्यायचं आपल्याला मित्रांनो. हे असे 1-2 1-2 नवीन फुटवे आपल्याला असं कट करून घ्यायचे आहेत, कारण दुसरी येणारी ग्रोथ एकसारखी येईल आणि फुलं पण भरपूर लागतात मित्रांनो. आणि ह्याला आपल्याला लगेच शेणखत द्यायचं आहे थोडंसं, नाहीतर DAP आणि युरिया द्यायचा मिक्स करून थोडासा. नंतर बघा एक 8 दिवसात त्याची ग्रोथ किती छान होईल आणि फुलं पण भरपूर येतील. धन्यवाद मित्रांनो.